श्री स्वामी समर्थ. हिंदू पौराणिक कथांमध्ये अधिक मासाचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या हा महिना अत्यंत शुभ मानला जातो, कारण तो आध्यात्मिक साधना, उपासना आणि दानधर्मांसाठी अत्यंत फलदायी असतो. हिंदू कॅलेंडरमध्ये जेव्हा चंद्र महिन्याच्या गणनेदरम्यान बारा चंद्र महिन्यामध्ये एक नवीन महिना जोडला जातो तेव्हा त्याला अधिक मास म्हणतात आणि यंदा दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा येणार आहे. तीन वर्षातून एकदा हा अधिक महिना येत असतो. कॅलेंडरनुसार दोन हजार सव्वीसमध्ये ज्येष्ठ महिना हा बावीस मेला सुरू होणार आहे आणि एकोणतीस जूनला संपणार आहे. या काळामध्येच अधिक मास देखील सुरू होणार आहे. अधिक महिना हा सतरा मे दोन हजार सव्वीसला सुरू होणार आहे आणि पंधरा जून दोन हजार सव्वीसला संपणार आहे. अधिक महिन्यालाच पुरुषोत्तम मास किंवा मलमास म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्याचप्रमाणे अधिक महिन्यालाच धोंड्याचा महिना असे सुद्धा म्हटले जाते. या महिन्यामध्ये काही गोष्टी या आवर्जून केल्या जातात तर काही गोष्टी या कटाक्षाने टाळल्या जातात. अधिक महिन्यामध्ये काय करावे, काय करू नये, त्याचप्रमाणे अधिक महिन्याचे महत्त्व काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सौर वर्ष आणि चांद्र वर्ष यांच्यातील फरक संतुलित करण्यासाठी दर तीन वर्षांनी अधिक मास येत असतो. भारतीय मोजणी पद्धतीनुसार प्रत्येक सौर वर्ष हे तीनशे पासष्ट दिवस आणि सुमारे सहा तासांचे असते, तर चंद्रवर्ष हे तीनशे चोपन्न दिवसांचे मानले जाते. दोन वर्षामध्ये सुमारे अकरा दिवसांचा फरक आहे आणि दर तीन वर्षांनी एक महिन्याचा हा फरक होत असतो आणि हे अंतर भरून काढण्यासाठी तीन वर्षांनी अतिरिक्त महिना येतो, ज्याला आपण अधिक मास म्हणत असतो.
अधिक मासामागे एक कथा सुद्धा आहे. त्रिपुरासुर राक्षसाने एकदा तिन्ही लोकांचा नाश केला आणि देवता त्यांचा पराभव करू शकले नाहीत. भगवान ब्रह्मदेवाने त्यांना भगवान विष्णूंची मदत घेण्याचा सल्ला दिला, ज्यांनी वराहाचे रूप धारण केले आणि राक्षसाचा वध केला. भगवान विष्णू हे चार महिने ध्यानस्थ राहिले आणि देवतांना विष्णूंच्या अनुपस्थितीत विश्वाच्या कल्याणाची काळजी वाटली. त्यांनी हे अंतर भरण्यासाठी ब्रह्मदेवांना अतिरिक्त महिना निर्माण करण्याची विनंती केली आणि अधिक मास हा अस्तित्वात आला. अधिक मास हा आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत शुभ काळ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त साधना, उपासना केल्या जातात. विष्णूंची विशेष भक्ती केली जाते. तसेच काही धार्मिक प्रथासुद्धा अधिक महिन्यामध्ये पाळल्या जातात. उपवास करणे, दानधर्म करणे, धर्मग्रंथ वाचणे या गोष्टी केल्या जातात. भगवान विष्णूंचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी हा महिना साजरा केला जातो. अधिक मास मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. अधिक महिन्यामध्ये यथाशक्ती दानधर्म करावा. वस्त्रदान, अन्नदान या गोष्टी आपण करू शकतो. त्याचप्रमाणे दीपदानाला सुद्धा अधिक महिन्यामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. दीपदान म्हणजे काय तर दिव्यांचे दान करणे. महर्षी वशिष्ठ म्हणतात की जो दीपदान करतो त्याला मोक्षाची प्राप्ती होते.
आणि जर आपण अधिक महिन्यामध्ये दीपदान केले तर आपल्याला याचे शुभफळ हे निश्चितपणे प्राप्त होत असते. मंदिरामध्ये आपण दीपदान करू शकतो, त्याचप्रमाणे नदी तीरावरती आपण दीपदान करू शकतो. पिंपळाच्या झाडाखाली अधिक महिन्यातील शनिवारी आपण दिवा जो आहे तर तो लावू शकतो, म्हणजे दीपदान करू शकतो. दीपदान करत असताना आपण मातीचा दिवा, पितळेचा दिवा किंवा तांब्याचा दिवा, अगदी स्टीलचा दिवा सुद्धा वापरू शकतो किंवा कणकेचे दिवे तयार करून सुद्धा आपण हे दीपदान करू शकतो. अधिक महिन्यामध्ये जर आपण दीपदान केले तर निश्चितपणे आपल्याला त्याचे फळ प्राप्त होत असते. दीपदान जे आहे तर ते अधिक महिन्यामध्ये करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले आहे. तीन वर्षातून एकदा येणाऱ्या अधिक महिन्यामध्ये लेक जावयाचा मानपान सुद्धा केला जातो. हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक नात्याला मान दिला जातो, प्रत्येक नात्यामध्ये रीतसर मानपान केला जातो आणि त्यापैकी एक नातं म्हणजे आपला जावई. सासू सासरे आपल्या लेकीचा आणि जावयाचा या अधिक महिन्यामध्ये मानपान करत असतात. लेक आणि जावयाला लक्ष्मी विष्णू स्वरूप मानून त्यांना घरी बोलावले जाते, त्यांचे औक्षण केले जाते, त्याचप्रमाणे त्यांचा विशेष मानपान केला जातो, त्यांना कपडे दिले जातात, त्याचप्रमाणे चांदीची एक वस्तूसुद्धा दिली जाते. यामध्ये चांदीचे ताट, वाटी, त्याचप्रमाणे चांदीचे निरंजन, तर अशी वस्तू आपण यथाशक्ती देऊ शकतो. त्याचप्रमाणे तेहतीस अनारसे, तेहतीस खारीक, तेहतीस बताशे किंवा तेहतीस सुपारी, तर अशा तेहतीस या संख्येमध्ये आपण वस्तू ज्या आहेत तर त्या जावयाला द्यायच्या असतात आणि लेक जावयाचा मानपान हा अधिक महिन्यामध्ये करायचा असतो. ज्या प्रकारे आपल्याला मानपान करणे शक्य आहे तर त्याप्रमाणे आपण हा मानपान करू शकतो. त्याचप्रमाणे सौभाग्यवती महिलांसाठी अधिक महिना हा अत्यंत खास असतो. तीन वर्षातून एकदा येणारा हा अधिक महिना म्हणजेच आपली जी जोडवी आहेत तर ती जोडवी बदलण्याचा जणू शुभमुहूर्त असतो. त्यामुळे प्रत्येक सौभाग्यवती महिला जुनी जी जोडवी आहे तर ती मोडून त्यामध्ये भर घालून नवीन जोडवी ही अधिक महिन्यामध्ये करत असतात. प्रत्येक स्त्री जी आहे तर ती साज शृंगार करत असते आणि सोळा शृंगारांपैकीच एक शृंगार म्हणजे आपण पायामध्ये जोडवी घालणे. त्यामुळे आपण चांदीची जोडवी जी आहे तर ती सुद्धा अधिक महिन्यामध्ये करत असतो. त्याचप्रमाणे मुलगी आपल्या आईची ओटी ही अधिक महिन्यामध्ये भरू शकते. ज्याप्रमाणे आपण देवीची ओटी भरतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीची ओटी भरतो त्याचप्रमाणे आपल्या आईची ओटी ही सुद्धा अधिक महिन्यामध्ये भरली जाते. तर अशा प्रकारे काही खास गोष्टींसाठी हा अधिक महिना हा अत्यंत शुभ मानला जातो. अधिक महिन्यामध्ये काही गोष्टी या कटाक्षाने टाळल्या जातात, जसं की अधिक महिन्यामध्ये मांसाहार केला जात नाही, तामसिक अन्नपदार्थाचे सेवन करणे तर हे वर्ज्य केले जाते. त्याचप्रमाणे अधिक महिन्यामध्ये विनाकारण कोणाशीही भांडण, तंटा या गोष्टी करू नयेत, कोणावरतीही रागावू नये, चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये. त्याचप्रमाणे शक्य झालं तर केस कापणे, दाढी करणे या गोष्टीसुद्धा अधिक मासामध्ये टाळल्या जातात. तसेच कोणतेही शुभ कार्य म्हणजे विवाह, मुंज, वास्तुशांत, गृहप्रवेश तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा अधिक महिन्यामध्ये केल्या जात नाहीत. अनैतिक कृत्यांपासून आपल्याला अधिक महिन्यामध्ये दूर राहायचं आहे. त्याचप्रमाणे शक्यतो अनावश्यक प्रवाससुद्धा टाळायचा आहे. जर आपल्याला गरज नसेल तर दूरचा प्रवास आपल्याला या अधिक महिन्यामध्ये टाळायचा आहे.